श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. व्यक्तिचित्र दत्तूकाका आणि व्हिजिट फी. आचरे गावातील माझी पारवाडी म्हणजे पुण्याचा छोटा आप्पा बळवंत चौक व रत्नागिरीची मिनी मधली आळी. सगळेच अंतू बर्वाचे काके मामे ठरतील अशी एक एक इरसाल व्यक्तिमत्वे. गोखले, गोगटे, जोशी, साने, कानेटकर अशा आडनावांची आळीच माझ्या वाडीत. त्यामुळे आम्हा मुलांवर लहानपणापासून ब्राह्मणी संस्कार. सगळीच वाडी स्वच्छ, सुंदर, वेड लावणारी. त्या वाडीवरचे ज्यांना हे जग सोडून चाळीस वर्षे झाली असे दत्तूकाका केळकर अजूनही माझ्या स्मरणाच्या कोंदणात डोकावत असतात. मला पांढऱ्यावर काहीतरी काळे लिहायला सुचविणाऱ्या अनेकांपैकी दत्तूकाका एक. ते विशेष स्मरणात राहिले ते त्यांच्या हजरजबाबी आणि हरहुन्नरी व्यक्तिमत्वामुळे. वाडीपुरती मर्यादित भिक्षुकी, नळ्यांचे चौसोपी वाड वडिलोपार्जित घर, घरातील पुढील पडवीत छोटे दुकान थाटलेले, पत्नी आणि दहा मुलांचा संसार दारिद्र्यातही समाधानात चाललेला. दत्तूकाका खरा समाजवादी माणूस. घरात ना सोवळे ना ओवळे, सगळ्यांसाठी आव जाव घर तुम्हारा. त्यामुळे त्या काळातही दत्तू काकांचे नळ्याचे चंद्रमौळी घर सर्वसामान्यांचा आधारवड होता. आवाटात कोणी बाळंती नडली, कोणी आजारी पडला, कोणाच्या घरी ऐनवेळी पाहुणे आले की सगळ्यांचेच पाय दत्तू काकांच्या घरी वळायचे. आव तेच पाय पुन्हा सबळ होऊन घरी परतायचे. दत्तू काकांचे दुकानही गोरगरिबांच्या अडीनडीलाच उपयोगी पडण्यासाठी काढलेले. त्यांच्या दुकानातील गुळाची ढेप त्यांच्या खळ्यात गप्पांचा अड्डा जमविणाऱ्या काका साटम, आबा प्रभू, अना पाडावे, अंतू गावडे आदी अनेक इरसालांसाठी झिजून जायची. आणि मसदेकर गायछाप विडी बंडले लोककल्याणार्थ जळून जळून जायची आणि त्या आनंदात दत्तू काकांना खरा नफा मिळायचा. त्यांच्या असेंब्लीत त्यावेळी वाडीतील सगळे व्ही आय पी असायचे. गुरांचे धन्वंतरी काका साटम, भजनातले दर्दी आना पाडावे, हर काम्या आबा प्रभू, एक ना अनेक. त्यांच्या गप्पात वाड्यातील चिक्कू ब्राह्मणांची गजाली छाटणाऱ्या चाकरमान्यांची चेष्टा व्हायची. गप्पांचा तोच मुख्य विषय.
दत्तूकाका शाळेत जाताना आम्हा शाळकरी पोरांना विचारायचे, काय रे शाळेत जातास? मास्तर तुमका शिकवता की तुम्ही मास्तरांका? काकांच्या त्या गावठी जोकावर त्यांची असेंब्ली फिदी फिदी हसायची. नंतर दत्तू काकांचा दुसरा प्रश्न, आठवड्याचे वार किती? आम्ही म्हणायचो सात. होय ना, मग ते का आठवडो कशाक म्हणतात? मास्तरांका विचारा. Direct order. आम्हाला त्यावेळी दत्तू काकांच्या बुद्धिमत्तेचे कौतुक वाटायचे, पण दत्तू काकांनी कोण्या दारिद्र्याची चेष्टा कधीच केली नाही. शाळेत काम न करणारा शिक्षक, जास्त सोवळे बाळगणारे ब्राह्मण, स्वतःला शिष्ट समजणारी माणसे काकांची टार्गेट असायची. काका स्वतः ब्राह्मण असूनही त्यांची चेष्टा करायचे. आमच्या गावात एक जुने L C P S doctor होते. घरची परिस्थिती सुबत्तेची, पण त्यांच्या श्रीमंतीचा वाडीला काडीचा उपयोग नाही. सगळ्यांकडून अगोदर फी घ्यायचे व नंतरच पेशंटला स्टेथोस्कोप लावायचे. त्यांच्या घरची सत्यनारायणाची पूजा मर्यादित लोकांसाठी, तर दत्तू काकांच्या गणेश चतुर्थीच्या सत्यनारायणाला गाव जमायचा. शे सव्वाशे माणसांचा पत्त्यांचा अड्डा रात्र जागवायचा. एकदा दत्तू काका आजारी पडले. औषधोपचारासाठी डॉक्टरांना बोलावणे झाले. फेल्ट हॅट, खाकी पॅन्ट, हातात कातडी बॅग घेऊन डॉक्टरांची स्वारी दत्तू काकांच्या घरी हजर. रॉकेलच्या डब्यावरील वाटीत सुई तापून डॉक्टरांनी दत्तू काकांना इंजेक्शन मारले, गोळ्या दिल्या. डॉक्टरांना तुमचा बिल काय झाला विचारता, इंजेक्शनचे पाच आणि व्हिजिट पाच, डॉक्टर म्हणाले. हे व्हिजिट प्रकरण दत्तू काकांसाठी नवे होते. व्हिजिट फी म्हणजे काय हो डॉक्टर? तुमच्या घराकडे येण्याची फी, डॉक्टरांनी स्पष्टीकरण केले. मी तसा नाही म्हणतोय, तुम्ही वाटेत येताना वायंगणकरांच्या बाबल्याक तपासलास, त्यांच्याकडसून पाच रुपये व्हिजिट फी घेतलास, रस्तो तोच, पाणन तीच, थैसून पुढे येऊक परत पाच. दत्तू काकांनी पैसे दिले, पण त्यांच्या डोक्यातून ती व्हिजिट फी काही गेली नाही. व्हिजिट फीचा किडा त्यांच्या डोक्यात वळवळू लागला. दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांच्या दारातून शाळेत पाठ करायला दिलेली गीताई मोठ्याने पाठ करत जात होतो. खाली शाखावरी मूळ नित्य अश्वत्थ बोलला, ज्याच्या पानामध्ये वेद जाणे तो वेद जाणतो.
आमचा स्वर ऐकून दत्तूकाका धावतच आले. अरे छान म्हणतास, ऐकान बरा वाटला. मी तुमका संस्कृतमधून या डॉक्टरांची गीताई शिकवतोय. त्याच्या दारात जाऊन म्हणायची, म्हणणाऱ्याक चार खडखडे लाडू. आणि दत्तूकाका गाऊ लागले डॉक्टरांची गीताई संस्कृतमध्ये. आपटस्य कपटहा विद्या किंचित लुच्चे गिरी तथा देणं घेणं न कर्तव्यं यथा तो गोविंदः. गावठी संस्कृतमध्ये डॉक्टरांचा राग ते असा काढायचे. त्यांचा संस्कृत श्लोक अजूनही माझा तोंडपाठ आहे. पण खडखड्या लाडवासाठी डॉक्टरांच्या दारात जाऊन म्हणण्याचे धाडस त्यावेळी आम्हा मुलांचे झाले नाही. दत्तू काकांच्या डोक्यातून त्यांची व्हिजिट फी अजून गेली नव्हती. पुढे बऱ्याच दिवसानंतर डॉक्टरांच्या मोठ्या मुलीचे लग्न ठरलं. लग्न सोहळा थाटात व्हायचा होता. जिलेबी जेवणाचा थाट होता. जिलेबी करण्यासाठी माणसे यायची होती. दत्तूकाका केळकर वल्लभाचार्याचे दादा होते. किती माणसांना किती जिलेबी लागेल, मैदा किती भिजवायचा, आम किती लागेल आदी गोष्टींच्या प्राथमिक चौकशीसाठी डॉक्टरांनी दत्तू काकांना घरी बोलावले. चौकशी झाली. दत्तू काकांच्या डोक्यात व्हिजिट फीचा विषय अजून जळत होता. ते म्हणाले, डॉक्टर चाळीस रुपये टाका. डॉक्टर म्हणाले, चाळीस रुपये कसले? वीस रुपये माझी जिलेबीची व्हिजिट फी आणि वीस रुपये मैदा किती भिजत घालूचो ह्याची कन्सल्टिंग फी. दत्तू काकांनी पैसे घेतले नाही. डॉक्टरांनाही आपली चूक लक्षात आली. दोघेही खो खो हसू लागले. पण पुढे कित्येक दिवस आपटे डॉक्टरांची कशी जिरवली हा किस्सा व त्याच्या बरोबरचे अनेक किस्से काकांच्या मृत्यूनंतरही अनेक दिवस चर्चिले गेले. आठवणी जाग्या होत गेल्या. आज गाव बदलले, गावातील माणसेही बदलली. दत्तू काकांना जाऊन पन्नास एक वर्ष झाली. त्यांच्या खळ्यात खेळणारी आम्ही शाळकरी पोरं आता साठीच्या उंबरठ्यावरही येऊन पोहोचलो. पण दत्तू काकांच्या आठवणी अजून आमच्या मनात रेंगाळत आहेत. किंचित लुच्चे गिरी तथा. श्रोते हो, आपण ऐकत होतात उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.